आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय, शालेय शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवेविषयक नियमामध्ये दुरुस्ती दुरुस्ती दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित झालेले आहेत. पाहूया थोडक्यात स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील शासकीय शाळांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक नियमावली दोन हजार सतरामध्ये महत्त्वाची सुधारणा करणारा अधिसूचना आदेश जारी केला आहे. ही अधिसूचना तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या राजपत्राच्या असाधारण भाग भाग चार ब मध्ये प्रसिद्ध झाली. या नव्या दुरुस्तीनुसार दोन हजार सतरामधील मूळ नियम नियमावलीतील काही तरतुदी स्पष्ट करण्यात आल्या असून विशिष्ट सेवा संचालन बदल, पदस्थापना आणि प्रशासकीय प्रक्रिया अधिक सुसूत्र करण्यात आल्या आहेत. यामुळे शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजात पारदर्शकता आणि प्रशासनिक शिस्त अधिक मजबूत होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. काय अधिसूचनेतील मुख्य मुद्दे? राजपत्रानुसार मूळ नियमावलीतील राज्य व पुणे या शब्दाच्या जागी अनेक राज्य अथवा अन्य निर्दिष्ट श शब्दप्रयोगाचा वापर करून नियमाचे अर्थ अधिक स्पष्ट करण्यात आले आहेत. यामुळे सेवा नियमाच्या अंमलबजावणीतील संभ्रम दूर होणार असून विभागीय पातळीवरील कार्यवाही अधिक सुलभ होणार आहे. सरकारचं मत. या अधिसूचनेस राज्यपालांच्या नावाने मान्यता देण्यात आली असून शासनाचे उपसचिव आशा भोज सरकटे यांनी ती स्वाक्षरीसह प्रसिद्ध केली आहे. विभागीय कार्यालयांना संबंधित प्रशासनिक अधिकाऱ्यांना अद्ययावत नियमाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. परिणाम काय? शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवानोंदी, पदस्थापना व प्रशासकीय निर्णय अधिक स्पष्ट नियमाच्या आधारे होतील. दुरुस्तीमुळे प्रशासकीय प्रक्रियेत एकसंधता येईल. जिल्हास्तरीय विभागीय कार्यालयातील नियमात स्पष्टता वाढेल. सारांश पाहूया. या बदलामुळे शालेय शिक्षण विभागातील सेवाविषयक नियम अधिक व्यवस्थित, स्पष्ट आणि कार्यक्षम होणार असल्याचे सरकारने सांगितले आहे. शासकीय शिक्षक व कर्मचारी यांच्यासाठी दैनंदिन प्रशासकीय प्रक्रियेत होणारी दिरंगाई कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. अजूनही व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पत्र पाहूया. महाराष्ट्र शासन राजपत्र साधारण भाग भाग चार ब महत्त्वपूर्ण राजपत्र निर्गमित त्याविषयी आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून डाउनलोड.